अमरावती जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाने स्वबळावर लढण्याची घोषणा केल्यानंतर आता भाजप नेते व राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्पष्ट केलं की सध्या भाजपासाठी अमरावती जिल्ह्यातील नगरपरिषदांमध्ये अत्यंत चांगलं वातावरण आहे आणि भाजपचे नगराध्यक्ष तसेच नगरसेवक मोठ्या संख्येनं निवडून येतील असा त्यांचा ठाम विश्वास आहे. अनिल बोंडे म्हणाले की रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाकडून युतीसंदर्भात माझ्यापर्यंत कोणताही प्रस्ताव आलेला नाही. कदाचित तो वरिष्ठ नेत्यांकडे गेला असावा, पण मला वरिष्ठ स्तरावरून अशा कोणत्याही युतीसंबंधी सूचना मिळाल्या नाहीत. त्यांनी पुढे सांगितले की भाजपच्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष इच्छुकांच्या मुलाखतीदरम्यान युवा स्वाभिमान पक्षाचा एकही प्रतिनिधी उपस्थित नव्हता, त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये कोणतीही युती झालेली नाही. डॉक्टर बोंडे यांनी मात्र हेही नमूद केलं की नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत काही ठिकाणी युवा स्वाभिमान पक्षासोबत मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. त्यांनी सांगितले की सर्व प्रभागांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी उत्साहाने अर्ज भरले आहेत आणि कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी मोठी मागणी होत आहे. भाजप नेते आणि खासदार नवनीत राणा यांच्या भूमिकेबाबत बोलताना अनिल बोंडे म्हणाले की नवनीत राणा या भाजपच्या अधिकृत नेत्या आहेत. त्या निश्चितच भाजपच्या प्रचारात सक्रिय राहतील आणि आमच्या पक्षाच्या विजयासाठी काम करतील असा आमचा विश्वास आहे.
दाही नगरपालिकेमध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष निवडून येतील आणि भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक सुद्धा बहुसंख्य मतांनी निवडून येतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बहिणी अतिशय प्रेम करतात, लाडका देवाभाऊ म्हणतात आणि शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा दिला. अमरावतीमध्ये अकराशे कोटी रुपये मदतीसाठी आले आणि त्यामुळं अतिशय चांगलं वातावरण नगरपालिकेच्या क्षेत्रात आहे. लोकांना दोन इंजिनच्या सोबत नगरपालिक नगरपालिकेचं तिसरं इंजिन पाहिजे आहे. आतापर्यंत रवी राणांनी असा रवी राणा जे आमदार आहेत बडनेराचे आणि युवा स्वाभिमान पक्षाचे नेते आहेत, त्यांनी अजूनपर्यंत माझ्यापर्यंत प्रस्ताव आलेला नाही. आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे, बावनकुळे साहेबांकडे किंवा कुठेंकडे आला असेल तर अजूनपर्यंत निर्देश आले नाहीत किंवा आता आमच्या मुलाखती झाल्या, सर्व झालं, परंतु अजूनपर्यंत कोणी युवा स्वाभिमानाचं तिकीट मागण्याकरता किंवा आम्हाला तिकीट सोडा असं कोणी म्हटलेलं नाही आणि त्यामुळं आज त्यामुळं असं युती कुठे झाली नाही. होऊ शकतं की एखाद्या वेळेला मैत्रीपूर्ण लढती पण होऊ शकते.
तुम्हाला काय वाटतं सर, स्थानिक स्थानिक लोकांच्या नेत्यांच्या काय भावना?
नाही, माझ्या भावनेचा प्रश्नच नाही. सगळ्या प्रभागामध्ये कार्यकर्त्यांनी अर्ज भरलेले आहे, भारतीय जनता पक्षाची म्हणजे कमळाची तिकीट मागितलेली आहे, परंतु अशाही परिस्थितीमध्ये त्या पक्षाचे नेते, आमच्या पक्षाचे नेते वरिष्ठ पातळीवर बोलले असतील आणि ते जर आम्हाला निर्देश आले तर त्याप्रमाणे निश्चितच कार्यकर्त्यांना आम्ही समजावून सांगू.
न नवनीत राणा भाजपमध्ये आहे, अशातच रवी राणा युवा स्वाभिमानामध्ये, असं जर झालं तर नवनीत राणा तुमचा प्रचार करतील का भाजपचा?
तो त्या तो त्यांच्या घरचा प्रश्न आहे, परंतु भारत त्यामध्ये घरच्या प्रश्नात मी काही बोलत नाही, परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्या म्हणून त्या निश्चितच भाजपचा प्रचार करतील असा मला विश्वास वाटतो.